हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर झाली का तुमची चहा वगैरे? माझी पण फ्रेश होऊन बसली मी, चहा वगैरे झाली आणि म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करूया. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि कदाचित माझ्या कधी कधी कुठल्या कुठल्या व्हिडिओला आवाज कमी येतो का जरा मला कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा, कारण थोडा मोबाईल साऊंडला प्रॉब्लेम देतोय. कारण आवाज मला असेही कुठल्या रील्स वगैरे बघायला लागलं ना तर असा आवाज मला म्हणजे खूप फास्टमध्ये येत नाही आहे, तर त्यामुळे. तर विषय असा होता की आता तुम्ही पहिला व्हिडिओ बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की म्हणजे भावकी मध्ये थोडंसं हे झाले, परत बदल झाला. म्हणजे का झाला हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की बदल झाला. भावकीचा त्रास माझ्या आईला म्हणजे मारहाणीचा तर त्रास कमी झाला, बाकी ते काड्या करायचे मधून किंवा भांडण करायचे, फक्त तोंडी भांडण राहायचं, पण असं मारहाण त्यांनी पूर्णपणे बंद केली. तर त्याच्यावरती तुम्हाला सांगते, ती बंद पण कशा झाल्या, नुसते तेवढ्याच विषयावरती नाही झाली बरं का, तिथं परत कंप्लेंट पण करायची, माझ्या आईला मारहाण करायची आणि हीच जाऊन माझ्या आईवरती तक्रार करायची. हां, आणि मी माझ्या आईला कधी जा म्हटलं ना, म्हणजे नाही का की ते जसं करतात पोलीस स्टेशनला जाऊन तसं तू का नाही करत, तर ती करायची नाही. मग असं एकदा दोनदा झालं, पण गावचे पाटील असतात, त्यांच्याकडे माझा मामा आला. एकदा खूप जोराचं भांडण झालं होतं आणि ह्यांनी केस पण केली. केस केल्याच्या नंतर मग माझ्या मामाला बोलवून घेतलं. मग माझा मामा आला, मोठा मामा, खूप छान आणि खूप चांगला होता. मग तो मोठा मामा आला, त्यानं म्हणजे आता काय करायचं, त्यांना पण असंच सांगितलं की माझ्या आईला तू पण तक्रार कर, तू मार खाते आणि बसते, तक्रार करायला पाहिजे असं तसं. मग तर नाही करायची, कारण माझे वडीलच तयार व्हायचे नाही, नाही करायची मला भावावरती तक्रार असं म्हणायचे. आणि मग ते नंतर काय झालं, मग त्यांनी म्हटलं ठीक आहे, पाटील आहे ना आपल्या गावचं, म्हटले आपण त्यांच्या घरी जाऊ. मग पाटलांच्या घरी माझी आई, माझा मामा हे गेले आणि त्यांनी तिथं सगळं सांगितलं की हिला असा असा त्रास देत आहेत भावकीतले लोक. बरं एकदा झालं, दोनदा झालं, कितीदा हे करायचं, मारहाण करतात, हे करतात. आणि आता मारहाण कमी झाली तर ह्यांनी आता काय केले की भांडण करतात आणि जरा काही झाले की जाऊन तक्रार देतात. मग माझ्या बहिणीला बोलवतात, असं तसं त्रास होतो असं ते म्हटले. तर तुम्ही एकदा बसून बोलून सगळ्यांना बोलवा आणि एकदाच ते मिटवा की परत माझ्या बहिणीला असा त्रास नाही झाला पाहिजे. नाही तर मग परत जर आम्ही आमच्या गावातली लोकं घेऊन आलो किंवा आम्ही जर काही तक्रारी केल्या तर परत तुम्ही मिटवायला येऊ नका किंवा परत तुम्ही म्हणू नका की आम्हाला का नाही सांगितलं, असं व्हायला नको म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. तर मग त्यांनी ते त्या पाटलांनी मग सगळ्यांना बोलवलं, सगळ्या भावांना वगैरे त्यांच्या बायकांना बोलवलं, इवन त्या म्हातारीला, माझ्या आजीला सुद्धा बोलवलं बरं का.
बोलवलं मग त्यांनी आणि बसून त्यांची काय चर्चा आणि काय मीटिंग झाली काय माहीत नाही. मग त्यांनी परत ती तक्रार वापस घेतली. हां, माझ्या आईवरती केलेली तक्रार वापस घ्यायला लावली आणि त्यांनी म्हटले की नाही का, तुमचं जर पटत नसेल तर तुम्ही बोलू नका, पण तुम्ही असले काही करू नका आणि मी नाही आहे का इथं तुम्ही तक्रार करायला जाता, माझ्यापर्यंत घेऊन यायची तक्रार, तुम्ही तिथं पोलीस स्टेशनपर्यंत कशाला जाता, असं वगैरे त्यांनी असं सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग <clears throat> सगळे ॲग्री झाले, ठीक आहे म्हणे, आम्ही ती तक्रार माघारी घेऊ. आणि मग ती तिथं मिटवलं त्यांनी. मग ती तक्रार वगैरे वापस घेतली. मग त्यानंतर म्हणजे माझी आई आधी तर त्यांच्यात मिक्स होतच नव्हती, म्हणून त्यांना जास्ती दुःख होतं. कसं की त्यांच्यासारखं बसत नव्हती, त्यांच्यासारखे कुटाणे करत नव्हती, त्यांच्यासारखं सगळ्या गल्लीचं धुणं धुवत नव्हती किंवा त्यांच्यासारखं म्हणजे नाही का प्रत्येक गोष्ट म्हणजे त्या अशा होत्या की कुणी काही बनवलं की ती आपल्याला दिलंच पाहिजे, तिने एकटीनंच कसं खायचं, तिने तिच्या घरातच बसून कसं खायचं, मग सगळ्यात मिक्स होऊन राहत नाहीये. मग माझी आई सगळ्यात मिक्स होण्यासारखी नव्हतीच, कारण की तिला एक काम, संसार, मुलांना चांगले संस्कार आणि लोकांचं न कुटाणे करणं, पैसा कसा कमवणं, तिला एवढंच पडलेलं होतं. ती ह्यांच्यासारखी नव्हती आणि ती ह्यांच्यात जास्त मिक्स व्हायची नाही. मग त्यांनी तसं सांगितल्याच्या नंतर <clears throat> परत मग नाही का म्हणजे असं आता कसं असतं की भांडण मिटले, मग परत नंतर ज्या चुलतीचं प्रकरण माझ्या आईनं स्वतः बघितलं होतं, मिटवलं होतं, मग तिच्याशी परत म्हणजे तिला कसं म्हणजे मुलं वगैरे झालेले, छोटे असायचे आणि माझ्या वडिलांना मुलं खूप आवडतात, लहान मुलं. मग ते कसं करायचे माहिती आहे का, सारखं काही जरी झालं तरी तिकडं जायचे, त्या मुलांना घ्यायचं, बाहेर फिरायला न्यायचं, फिरवून आणायचं. मग ते असा खूप लाड करायची त्याचा, <clears throat> त्या लेकरांचा खूप लाड करायची. आणि मी पण म्हणजे नाही का छोट्या असताना आम्ही त्याला कडेवर घ्यायचं, फिरायचं, हे करायचं, सांभाळायचं दिवसभर. म्हणजे मी पण ती करायची. माझी आई स्वतः मुलांना जीव लावायची, पण असं होतं की ती जास्त मिक्स नाही व्हायची त्यांच्यामध्ये. मग नंतर कसं झालं, त्या चुलतीचं मध्ये बदल होत गेला की बाबा आपल्या लेकरांना एवढं सांभाळतात, जीव लावतात आणि आपण चुकीचं केलंय. आणि मग तिला ते हे झालं, मग ती कशी आमच्यासोबत चांगली राहायला लागली. भले ती आतमध्ये कुचकुच करायची बरं का, तिची सवय तशी आहे, परंतु आमच्यासोबत चांगली राहायला लागली, बोलायला लागली. मग काही जरी आणले तरी माझे वडील तालुक्याच्या गावावरून काही खायला घेऊन आले की पहिलं तिच्या घरी मुलांना दिलेलं असायचं आणि मग आम्हाला द्यायचे ते, परत दुसऱ्या भावाला द्यायचं. म्हणजे कसं माझ्या तिथं आम्ही राहत होतो ना त्याच वाड्यामध्ये <clears throat> चौघजण राहत होतो आणि बाकीचे असे कुठं बाहेर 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 राहायला गेलेले होते. मग त्यामुळं कसं कसं होतं की एक घर अजिबातच कशातच नव्हतं आणि तो चुलता कुणाच्या भांडणात नसायचा, कुणाला बोलू द्यायचा नाही, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलाला. तो एकटाच राहणं पसंत करायचा, कारण ही लोक नालायक होते म्हणूनच तो एकटा राहत होता. मला जेव्हा चांगलं कळायला लागल्यानंतर मला लक्षात आले की ते तसे का वागायचे, तर हे लोक नालायक होते, त्रास द्यायचे, मारहाण करायचे, म्हणूनच ते एकटे राहणं पसंत करत होते. आणि त्यांच्या कोणी वाट्याला पण जात नव्हतं, कारण ती डायरेक्ट कुऱ्हाड घेऊन यायची मारायला. मग असा प्रकार झाला. झाल्याच्या नंतर ते एकटे राहायचे, त्याचं कारण मला नंतर समजलं. पण परत म्हणजे कसं झालं आम्ही की ठीक आहे, मग झालो मिक्स. म्हणजे ते लहानी चुलती आमची बोलायची, हे करायची, तिच्यामध्ये परिवर्तन झालं. मग ते थोडंसं भांडण, बऱ्यापैकी भांडण कमी झालं. कमी झालं. पण मग नंतर बराच असा टायमिंग गेल्याच्या नंतर काय झालं माहिती का, माझा मोठा मामा आणि म्हणजे आम्हाला यात्रा होती आणि यात्रेला जायचं होतं. यात्रेला जायचं होतं. मग माझी यात्रेला जाण्यासाठी म्हणजे सगळी तयारी केली आणि म्हणे जायचे. तर जे जे काही इथं घडलं होतं, भांडण झालं होतं, हे झालं होतं, ते मला इथून जाण्याच्या पहिलं सगळं सांगायचं. मामाला काही सांगायचं नाही, मामाला हे नाही सांगायचं, मामाला ते नाही सांगायचं. मी इथं नाही नाही म्हणायची, परंतु त्यांना पण माहिती होतं की ही गेली की सगळं सांगते. मग माझ्या आईला त्यांनी मारहाण केलेली वगैरे. मी सगळं प्रत्येक वेळेला गेले की सगळं सांगायचे बरं का, कधी पण जाऊ द्या, मामाला सगळं सांगायचे. आणि मला ही सवय आहे, म्हणजे जे घडलंय ते सांगायची आणि खरंच मीठ मसाला लावून नाही, खरं बोलायची सवय होती. आणि माझी ती सवय माझ्या सगळ्या घरच्यांना खटकायची. कदाचित माझी भावकीतली लोकंसुद्धा मला कदाचित त्या गोष्टीमुळं जास्ती त्रास पण देत असतील की हिला माझ्यासमोर बोलताना ती घाबरायची पण, की म्हणजे असं कुणाचं जर त्यांना कुटाणा करायचं असेल ना, तर माझ्यासमोर बोलताना ती लगेच असं खुणवा खुणवी करायची. माझ्या ते लक्षात यायचं की त्यांना माझ्यासमोर बोलायचं नाही, नका बोलू ना. आणि जरी काही बोलले ना तर असं मी कुणाला सांगायला जात नव्हते बरं का फ्रेंड्स. म्हणजे चाडी लावून माझ्या आईनं माझ्या, हे बघा इथे इथे कदाचित तुम्हाला दिसत असेल, इथे इथे गाठ आहे. फक्त एकच वेळा माझी चुलती काय बोलत होती ही मी माझ्या आईला जाऊन सांगितलं होतं की ती अशी म्हणती बघ ना, तिनं असं म्हणली तसं म्हणली. मी सांगितलं, ऐकून घ्यायचं तर लांबच राहिलं. पहिलं फुकणी काढली ना, अशी फेकून मारली मला, आणि मी पळत गेले ना, अशी वाकून बघायला लागले की तिनं अशी फेकून मारली जी तोंडावर येऊन बसली. फ्रेंड्स, दात माझा त्या होटामध्ये हे झालं आणि वरतून फुकणी लागलेली, असा होट सुजला, रक्त येते. एकच चुकी हा, फक्त एकच चुकी. काय तिनं काय म्हणली ही मी हिला येऊन सांगितलं, चाड्या लावते का म्हणली. आणि मी तिनं अशी फुकणी घ्यायला आणि मी पळत गेले बरं का, पळत गेले आणि परत वाकून बघायला गेले, तेवढ्यात तिनं फेकून मारली. जी फेकून मारली माझ्या डायरेक्ट तोंडावरती येऊन बसली. तुम्हाला सांगते, ते शेवटचं वाक्य होतं माझं माझ्या आईला काहीतरी सांगण्याचं बरं का. ह्याच्यानंतर मी कधीही कुठलीही म्हणजे चाडी हा प्रकार मी केलाच नाही आणि कुणाचं माझ्यामुळे भांडण लागलंय आणि माझ्या सांगण्यामुळं कुणाचं कुणामध्ये कुणाला तरी त्रास झालाय, मी असं कधीही केलं नाही. आणि माझ्या आईची ती शिकवण कदाचित भली त्यावेळेला मला तिनं मारलं, 8 दिवस त्रास झाला, 15 दिवस त्रास झाला, परंतु तिची ती एक चांगले सवयी किंवा एक चांगले संस्कार म्हणायला तर आज ती माझ्यावरती रुजलेत आणि ती ती सवयी मला आत्तापर्यंत आहे फ्रेंड्स. मला असं माझ्याकडे कुणीच म्हणणार नाही, माझ्याकडे अख्ख्या फॅमिलीमध्ये किंवा माझे मुलं, माझा नवरा कुणीच म्हणणार नाही की म्हणजे माझ्या दरवाजापर्यंत कुणी आले की तुझ्या बायकोने चाडी लावले, तुझ्या मुलीने चाडी लावले, तुझ्या आईनं चाडी लावली, असं कधीही कुणीही नाही. उलट नाव घेतात की म्हणजे बघ ना, आम्ही तुझ्याकडे बोलतो तर तू असं म्हणजे तुझ्याकडनं कुठं गोष्ट जात नाही. मग ती किती मोठी असू द्या बरं का, कधीपर्यंत ती पण सांगते, माझी गॅरंटी कधीपर्यंत आहे, जोपर्यंत तुम्ही माझ्याबद्दल काही बोलत नाही. ते पण सांगते, मी माझ्या पोटात साठवून 10 वर्ष ठेवल आणि तुम्ही 10 वर्षांनी जर माझ्या वाट्याला गेलं ना आणि माझी इज्जत काढली, तर तुम्ही जर माझ्याकडे एक बोट केलं ना तर तुमच्याकडे ही 3 बोटं येतं, हे लक्षात ठेवायचं. मग मी ती सगळं सांगणार, सगळं बोलणार. सांगणार म्हणजे मी डायरेक्टली त्या भांडणामध्येच ती बोलणार. हां, आपल्या तोंडाची गॅरंटी कधीपर्यंत आहे? जोपर्यंत तुम्ही मला त्रास देणार नाही तर मला चुकीची ठरवणार नाही तोपर्यंत राहणार ती माझ्यापाशी. मी कधी कुणाला सांगणार नाही, कुणाला शेअर करणार नाही, इवन माझ्या नवऱ्याला सुद्धा नाही. परंतु ज्या वेळेला तुम्ही माझी इज्जत काढली आणि तुम्ही मला त्रास दिला, त्या दिवशी समजून जायचं की तुमचं आता काही खरं नाही, तुमचं सगळं बाहेर निघणार आहे आणि निघतं आणि मी करते. मी माझ्या पण काही वाईट सवयी आहेत, मी काय अशी खूप महान नाही आहे आणि मी काय अशी खूप ग्रेट नाही आहे आणि मी अशी काही देव नाही आहे की माझ्यात काहीच गुण नाहीत किंवा माझ्यात काहीच चुकी नाही आहेत. मी माझ्या पण चुकी सांगते ना की माझी सवय कशी आहे. मी कधीही कुणी माझ्याकडे बोललं तर मी बोलायला सांगायला जात नाही, माझ्यामुळं मी कधी कुणाचं भांडण लावलेलं नाही आहे. परंतु मी कधी सांगते, मी तुम्हाला आत्ता सांगितले, माझी सवय अशी आहे, मी तुमचं 10 वर्ष बी पोटात ठेवत, पण 10 वर्षांनी जरी तुम्ही मला काहीतरी त्रास दिला, काहीतरी बोललात किंवा माझी बदनामी केली तर मग मी तुम्हाला सोडणार नाही. मग मी तुमचं 10 वर्षापूर्वीचं सुद्धा काढणार आणि सांगणार. भले मला कुणी मग तू आता एवढ्या वर्षांनी का सांगते, का सांगते म्हणजे मी तिचं एवढं वर्ष सांभाळून ठेवलं आणि ती माझ्याबद्दल जर अशी बोलत फिरत असेल चुकीचं तर मग मी कशाला तिची इज्जत ठेवू, बरोबर की नाही? माझा असा स्वभाव आहे आणि मग ते माझ्या घरच्यांना सगळ्यांना माहिती होतं. त्याच्यामुळं कदाचित खरं बोलणारी माणसं आजकाल कुणाला जमतात तुम्ही सांगा, कुणालाच जमत नाहीयेत. आणि खरं बोलणं, खरं वागणं ही काही घाण सवयी नाही आहेत मला तर वाटतं बाबा. कारण की माझा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे, भलेही लोक माझ्यापासून तुटत गेले माझ्या खऱ्या बोलण्यामुळं, खऱ्या वागण्यामुळं किंवा लोकांना दुःख झालं असं, हरकत नाही, तुटले तर तुटले, पण मी खोटं बोलून कुणाला फसवणार नाही. म्हणजे नाही का की तुमच्या तोंडावरती तुम्ही खूप चांगले चांगले आहेत आणि तुम्ही गेले की शिव्या देईल, तर मी अशी नाही आहे, बरोबर? मला अशी सवय नाही आहे. तुम्ही जर चुकीचं असाल तर मी तुमच्या तोंडावरतीच सांगणार, मी अशी आहे. तर तो माझ्या आईनं निशाण केलेला अजूनपर्यंत किती वर्षाची आहे मी, इथं दिसला का, ही गाठ आहे आणि ती गाठ खूप मोठी होती. आता जसं जसं माझं वय वाढत गेले तसं तसं ती गाठ कमी कमी होत आली. म्हणजे एवढी तरी मोठी गाठ होती, ती स्पष्ट असं दिसायचं की तिथं काहीतरी गाठ आहे. आणि ती गाठ कशाने झाली होती, तिने फुकणी फेकून मारली होती आणि ती गाठाळलं होतं. तर ती खूण माझी आयुष्यभराची खूण आहे आणि तिची ती शिकवण मला आयुष्यभर कामाला आली फ्रेंड्स, की मला आत्तापर्यंतच्या एवढ्या वयामध्ये कुणीच म्हणू शकणार नाही आहे की हिच्यामुळं आमच्यात भांडण लागले आणि हिनं मी बोलले तर हिला आमच्या घरी पोचवले, कधीच नाही. आणि मी ती कधी प्रकार आत्तापर्यंत नाही आणि इथून पुढं पण माझ्याच्याने होणार नाही. हां, एवढं मात्र आहे की जे खरं आहे ती मला खरंच तोंडावरती बोलायला आवडतं, जे जी चुकी आहे त्याचं बोलायला आवडतं आणि मी प्रूफसोबत बोलत असते, एवढं पण सांगते. मी प्रूफशिवाय बोलत नाही. मी स्वतः बघते, ऐकते किंवा माझ्याकडे काहीतरी प्रूफ असतं त्याच वेळेला मी त्या माणसाचं नाव घेते आणि डायरेक्टली बोलते, डेअरिंग करते. कारण की उद्या आपण फसायला नको की नाही का समोरचं म्हटलं काय तुझ्याकडे पुरावा आहे, आपल्याकडे पुरावा जरुरी आहे. मग जर असेल तर आपण ती बोलायची हिंमत करायची, कारण आपण एखाद्याकडं म्हणजे एखाद्याला दोषी ठरवतोय तो तर खराच दोषी आहे का, त्याचा पुरावा आहे का तुमच्याकडे, तर तुम्ही बोलायचं, नाही तर नाही बोलायचं. उगीच काहीतरी तोंडाची वाफा सोडायच्या म्हणून सोडायचं, एखाद्याला बदनाम करायचं, असला प्रकार माझ्याकडे नाही आहे आणि मी कधी करत नाही. माझ्या आईवडिलांचे खरंच खूप चांगले संस्कार आहेत आमच्यावर, म्हणजे माझ्या भावावरचं मला माहीत नाही आहे, पण माझ्या स्वतःवरती तर माझ्या आईवडिलांचे चांगले संस्कार झालेले आहेत असं मला वाटतं. कारण मी म्हणजे कधीही हे करत नाही, असं म्हणजे नाही का तोंडावरती चांगलं म्हणायचं, मागे शिव्या द्यायच्या किंवा एखादा पुढं गेला की त्याच्याबद्दल मागे वाईट बोलायचं, जी काय असेल ते तोंडावरती. तर तुम्हाला सांगते, ती माझ्या आईनं खून केली त्याच्यानंतर मी कधीही कुणाचंही काहीच सांगितलं नाही. माझ्या चुलतीनं काय बोलली ही तर सोडा, पण माझी आई कुणाला काय बोलली ही सुद्धा मी परत कधी कुणाला शेअर नाही केलं. <clears throat> ते तिथं <clears throat> ते झालं. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, माझ्या मामाच्याकडे यात्रा होती ना, आम्हाला जायचं होतं, मग आम्ही तयारी वगैरे केली तर मला लगेच सांगायला सुरुवात केली माझ्या घरातून, हे नाही सांगायचं, ते नाही सांगायचं बरं का. मग नंतर <clears throat> आम्ही जाण्याची तयारी केली फ्रेंड्स, आणि आम्हाला म्हणजे फोन आला की माझे मामा गेले. गेले म्हणजे ते ट्रॅक्टर खाली ट्रॅक्टरवरती बसले होते, कांद्याचे काहीतरी ट्रॅक्टर होता आणि त्याच्यावरती बसले होते आणि ते त्याच्यावरून पडले आणि डायरेक्ट टायर खाली आले, तर ते गेले. आम्हाला असा फोन आला. मग माझी आई रडतीये, हे नाही का असं म्हणजे मामा गेला म्हणून. आणि मग आम्ही गाडी वगैरे केली माझ्या वडिलांनी. मग आमच्या घरातले बरेच व्यक्ती निघाले आणि मग आम्ही गेलो. गेल्याच्या नंतर मग तिथं आता काही परिस्थिती असणार आहे, मामा गेलाय म्हटल्यानंतर सगळे नातेवाईक जमलेत, गर्दी आहे. आणि मग अंत्यविधी वगैरे झाला. अंत्यविधी झाला. अंत्यविधी झाल्याच्या नंतर ते 10-12 दिवस जे काही असतात ना, ते दिवसाचं करेपर्यंत आम्ही तिथं थांबलो, दिवसाचं वगैरे केलं आणि परत वापस आलो. वापस आल्याच्या नंतर मग <clears throat> वापस आलो. वापस आल्याच्या नंतर बराच असा काळ गेल्याच्या नंतर मग परत <clears throat> आता मोठा मामा तिथून मोठा मामा तर गेला, मग आता भावाला वापस आणायचं, कारण हा लहाना एवढा चांगला नाही आहे आणि लहाना आता कोणाकोणाची लेकरं सांभाळणार. मोठ्या मामाची माझ्या तीन मुलींनी एक मुलगा होता, त्याचे स्वतःचे तीन मुलं होते. मग एवढे सगळे मुलं आणि माझा भाऊ एक, आणि तो काही व्यवस्थित सांभाळणार नाही, म्हणून मग माझे आई वडिलांनी ठरवलं की आता आपण ह्याला घेऊन जायचं. मग त्याची त्या वर्षीची परीक्षा वगैरे होऊ दिली आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की त्याला वापस घेऊन गेले. आणलं आणलं, इथं ॲडमिशन वगैरे घेतलं, मग इथं ठेवलं. इथं ठेवलं तर त्याला तुम्हाला सांगते, माझ्या भावाला म्हणजे मुलं तिथं खूप छोटे छोटे मुलं पण असे टुकार, व्यसन करणारे, असं गावातलं वातावरण होतं. आणि मग काही बोलायला गेले की उलटसुलट बोलणारे असे पण मुलं होते. मग नंतर त्याला तिथं ॲडमिशन घेतलं, मग शाळेत वगैरे जायचा आणि काहीतरी नववीला असेल तो, हं? त्याला आणलं तेव्हा तो नववीला होता. आणि मग नववी झाली, नववी झाली त्याची. आणि आमच्याच ह्याची, म्हणजे आमच्याच समाजाची, दुसऱ्या म्हणजे असं खूप अशा गल्ल्या सोडून लांबच्या एरियाला राहत होती मुलगी आणि त्याची क्लासमेट, म्हणजे त्याच्याच वर्गात असल्यामुळं ह्याचा अभ्यास कंप्लीट राहायचा आणि हा हुशार होता. ह्याचा अभ्यास कंप्लीट राहायचा आणि अक्षर पण सुंदर राहायचं, म्हणून ती काय करायची, ह्याची वह्या मागायला यायची, अभ्यासाच्या गृहपाठाच्या वगैरे वह्या दे म्हणून ह्याच्याकडे यायची. मग ती एक वेळा आली, दुसऱ्या वेळेला आल्याच्या नंतर माझ्या चुलतीनं बघितलं बरं का, की ती घरी येते. <clears throat> आणि तिनं काय केलं, माझ्या आईला सांगितलं की अशी अशी मुलगी, तिचं नाव वगैरे घेतलं आणि ती मुलगी घरी येते दादाकडं, असं म्हणून तिनं सांगितलं. तर मग ती नाही का, आता चुलतीनं सांगितलंय म्हटल्यावर माझ्या आईला किती हूर. मग लगेच मला विचारायला लागली, तू घरी होती का ती आली तेव्हा? म्हटलं हा, मला माहिती आहे. म्हटलं ह्याच्या आधी पण आलती. मग मी तर ह्याच्या आधी पण आलती सांगून टाकलं, मला काय माहिती. तर ती म्हणते मला का नाही सांगितलं? म्हटलं मला काय माहिती तुला सांगायचं होतं, तू तर म्हणली ना कधी कुणाला काही सांगायचं नाही म्हणून. मग झालं, मग ती त्याला त्याच्या मागे लागली आणि ती कशीच येती काच येती, तो सांगतोय चार चार वेळा की अगं मग आई ती माझी मैत्रीण आहे आणि माझा अभ्यास कंप्लीट असतो, गृहपाठाच्या वह्या घेण्यासाठी आली होती ती, तरी पण नाही, ती मुलगी आहे, ती कशी काय आली आणि का बरं आली? मग भरीला लगेच चुलत्या पण उभा राहिला आणि ती कसल्या मोठ्या घरची पोरगी आहे, तिच्या भावाला माहिती झाल्यानंतर तुकडे करून टाकतील, असं करतील तसं करतील. मग ही सगळं आईच्या समोर बोलले आणि आईच्या डोक्यात भिनायला लागलं ते की तो मुलगा तसाच डेंजर होता, तिचा भाऊ, त्या मुलीचा भाऊ डायरेक्ट चौकामध्ये बंदूक काढून उभा राहायचा, डेंजर होता आणि खूप मोठा होता आणि हा एकदम छोटा. मग ते तसं भडकवल्याच्या नंतर माझी आई म्हणजे आता खरंच आपल्या एकुलते एक मुलगा आहे आणि तिचा आधीच तर जीव, तो मुलगा माझा भाऊ तिचा जीव की प्राण, आणि त्याच्याबद्दल असं म्हणजे ही करल ती करल असं म्हटल्याच्या नंतर तिचं झालं हे. मग ती कुठं शांत बसती. सगळं झाल्याच्या नंतर चुलत्या वगैरे सगळ्या गेल्याच्या नंतर परत वडील आले, वडिलाची लगेच सुरू केली हिनं भुनभुन वडिलाच्या मागं, ती पोरगी आली आणि असं झालं तसं झालं, ह्याच्या आधी बी आली होती आणि मला सांगितलं नाही राणीनं असं तसं. मग त्यांनी मला विचारलं, होय बाळा आली होती का? म्हटलं हा आली होती, पण म्हटलं अहो ती ना आली आणि त्याला म्हटलं की वह्या दे मला, आणि त्यानं वह्या दिल्या म्हटलं आणून आणि ती गेली. तर मग आता लगेच आता कसं असतं बायकांनी सांगितल्याच्या नंतर माणसाचं पण डोकं, मग लगेच नाही त्याचं आपण लग्नच करून टाकू त्याचा आता, म्हणजे विचार करा 10वीचा मुलगा, त्याचं लग्न करायचं, 9वीची त्यानं परीक्षाच दिली होती जस्ट, आणि 10वीचं तर अजून त्याला ॲडमिशन घ्यायचं होतं, तर लगेच लग्नाचा विचार. फक्त ती मुलगी घरी आली म्हणून गृहपाठाच्या वह्या मागायला चुलत्यांनी फितवलं आणि माझी आई झाली पेटली. मग लगेच वडिलाच्या मागे लागली, मुलगी बघा आणि आपण त्याचं लग्न करून टाकू. मग वय नाहीये लग्न करायचंय. मग आता ठीक आहे, महिना 2 महिने गेले की मग ह्यांनी एका ठिकाणी मुलगी बघायला गेले बरं का, एका ठिकाणी मुलगी बघायला गेले. चला ही व्हिडिओ मोठा होतोय, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर चला मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.